अंतकला पाय माय, दोन दोन गाड्या उभ्या आहेत बाहेर. हां, नेईन का हो माय हा ड्रायव्हर आपल्याला? असा कसा नेईन नाही? हां, मी येईन बाई, हा येईन बाई या घरची. हां, मी माय मान का कम आहे का? माय दोन दोन गाड्या आहेत उभ्या आहेत व. हां, एक नाही दिसवली बाई गाडी. कोणत्या गाडीत चालतो माय आपण बसून? आई माय अंतकला, मला ते भय लागते बाई. हां, जरी झालं तरी पाहुणे आहे आपण. या माणसानं ड्रायव्हरनं बोलला होता आपल्याला की तुम्ही काय मालकी नाही का म्हणे, मला हुकूम देऊ राहिले आणि इथं झाला ड्रायव्हर, तिथं झाला ड्रायव्हर. जोपर्यंत घरचे मालक हुकूम देत नाही तोपर्यंत येत नाही असं म्हटलं तर किती कचरा होईन बाई आपला. हां, किती असे धंदे. काय हो जीजी, मॅट आहेस का थोडीशी तू? हलकी आहे का दिमागानं? आवा आपण इना हाव इना पागलवानाचे पोराची माय हाव मी. हां, निरा म्हटलं इनीचा सन्मान किती असते. इनीचे लोक पाय धरतात निरा, डोक्यात ठेवतात इनीले. मला कोण काय म्हणीन? अंतकला म्हणतात मला. मायात हर गुण हर गुण आहे, हर गुण. पाहिजे कशी रोप झाडतो मी. अं, सेटानी धावच मी पहिलेपासून. माझ्या गावात का कम रोप आहे का माया की इथं दिल्लीले कंपनी रोप. दिल्ली असो काही असो, दिल्ली असो काही असो, अमेरिका असो, अमेरिकेला बी जाईन ना मी तर अशी टट आवाजात बोलीन मी. हम्म. माय मला ते भू लागते बाई. मला वाटते उतरून गितरून दिली तर काय करू? तुला हाय माय सेठानीसारखा रुबाब पहिल्यापासून तुया. तुझ्या घरी काय कम आहे का माय? हां, तुला आहे थोडा रुबाब सेठानीसारखा. एवढं मोठं किराणा दुकान आहे पुऱ्या तीन गावा मिळून एकच. ते वाटते बाई बोलणं येते तुले, मला नाही येत माय. तू बोल बरं, तर मागं मागं मी बी हावले हवा लावतो. हां, चाल ना माय. पानं नाही खाल्ले हो बाई, किती तलप आली बाई, किती तलप आली. हां, काताचं कात बी नाही आहे माय. सुपारी आहे, सोप आहे, लोंग आहेत. आता पानं कुठं पाहा इकडं काही माहिती नाही आपल्याला. बरं बरं, पानही पाहिजे आपल्याला. चल ना, ड्रायव्हरला गाडी काढायला लावतो आणि थोडं दिल्ली पाहून घेऊ ना. हा, दिल्ली पाहून घेऊ, थोडंसं मजा येईन. आता बाहेर घुमायला जाऊ तर सगळे जत्रा राहीन सांगा. हां, दाबू दाबू कंबू कंबू आपण कधी जिरणार रॉयल लाईफ. हां, असं मालकीनसारखं ड्रायव्हर दरवाजा खोलीन, त्यात बसीन मी, मस्त मजा येईन ना. फिलिंग तर घेऊन घेतो माय. हां, एवढ्या मोठ्या सिटीत घुमायची आणि कारमध्ये पाहिजे बाई, कार एवढी मोठी आहे, कमीत कमी वीस वीस लाखाची का पंचवीस पंचवीस लाखाची होशील बाई ना एक. हो ना माय, हां हो ना, खरंच ना बाई ना, या जीवीमुळे भेटलं बाई आपल्याला. मी पक्षी बोलतो आता. ए ए ड्रायव्हर त्रिभुवन, ए त्रिभुवन. आई माय, तू तर बाई जीवीच्या मायपेक्षा बी टाप बोलू राहिली व.
जी मैडम जी, आपने कुछ बोला मुझे?
हाँ, अभी त्रिभुवन किसका नाम है? तेरा ही नाम है ना बे भाई. तो ते कुछ बोली होंगी ना मैं किसको बोली कि यहाँ पे मेरा नाम अंतकला है, ये मेरी बहन है जीजी. देखो और कोई इंसान दिख रहा है यहाँ पे कि गाड़ी को बोलूँगी क्या, ए त्रिभुवन इधर आ, ए त्रिभुवन इधर आ, ते कुछ बोलूँगी ना मैं.
हाँ हाँ जी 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 हाँ, बोलिए बोलिए, क्या क्या बोल रहे थे आप?
चल, हमें मार्केट जाना है, मुझे पान लेना है. खाने के पान कौन से मार्केट में मिलते हैं? उधर चल. हाँ, थोड़ा सामान लेना है मार्केट से मेरे को. हाँ, गाड़ी निकाल बरं.
ओके ओके मैडम, ठीक है, निकालता हूँ.
<laughs> पाहिलं का जीजी कशी बोलली मी? मस्त हो माय, एकच नंबर बोलली अंतकला.
ए शांताबाई, पांढऱ्या गाडीत जाऊ आपण, काळ्या गाडीत जाऊ. गाडी पाहिजे कशी दिसू राहिली मा, चमकदार एकदम रॉयल दिसू राहिली. या काळ्या गाडीत जाऊ बाई, लोक पाहतच राहते ना आपल्याला. असं का? मग काळ्या गाडीत जाऊ. ए त्रिभुवन, इधर आ, इधर आ जल्दी.
जी मैम साहब बोलिए.
नहीं, हमें ये सफ़ेद कलर की गाड़ी में नहीं जाना, हमें वो ब्लैक कलर की निकालो, ब्लैक कलर की गाड़ी में ही जाएंगे हम.
ठीक है मैम, मैं काले कलर की गाड़ी निकालता हूँ.
थोड़ा हाथ गीत मारा करना गाड़ी पे, देख कितनी डस्ट हो गई, धूल हो गई उस पर. फुकट का पगार लेती क्या रे तुम? हाँ, इतना काम तो करा करो.
क्या औरत है भाई, कहाँ से लाया पकड़ के मालकिन और मालकिन ने, और रुपा भी झाड़ रही मेरे पे. ठीक है ठीक है मैडम, मैं अभी वही काम कर रहा था, आपने आवाज़ देने से पहले वही काम कर रहा था.
हाँ हाँ मालूम है तुम नौकरों का. हाँ, अ, काम कम करते हैं और बातें ज़्यादा करते हैं. हाँ चल बाबा, वो बाद में करना तूने, पहले हमको लेके चल, मार्केट लेके चल, पान लेना है, ज, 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 जल्दी लाना है हमको.
हाँ चलिए चलिए, बैठिए बैठिए.
चलो मैं जी जी. दाई माँ, आपको तो सब पता है, आप जूही की बातों को बढ़ावा क्यों दे रही है? हाँ, वो लड़की उसको इतना समझता नहीं है, आपको समझता नहीं है क्या? आप उसमें और इफेक्ट डालती जा रही है. हाँ, मम्मी पापा जा रहे हैं ये वो, आप क्यों उसे ऐसी बातें कर रही हैं? आपको पता है ना कि हम कितने रिस्पॉन्सिबल इंसान हैं. हाँ, आपको पता है ना कि हमारा कितना बड़ा कारोबार है, हमारे को सब देखना पड़ता है ना. मालकिन जी, मैंने कुछ भी नहीं बताया बेबी जी को. हाँ, वो बातें बता रहे थे कि आज हमारे परिवार को हम घूमने लेके जाएंगे, मम्मी पापा हम आज बाहर दिल्ली में जाएंगे घूमने को, आज सबको दिल्ली दिखाऊंगी, कुछ कुछ एरिया उसने सिलेक्ट करके रखी थी, तो वो बता रही थी, बातें कर रही थी. बट हम जैसे ही हॉल में आए तो आप दोनों में बहस शुरू थी कि मैं ऑफिस जाऊंगी, हाँ, और मालिक जी बोल रहे थे कि मैं जाऊंगा, तो वैसे आपकी बहस चालू थी तो जो भी सुन रही थी तो उसके आंखों से आंसू आ गए.
उसे भी सब बातें पता है कि मम्मी पापा पे कितना टेंशन है, कितने काम है, सब पता है उसको, तभी वो नाराज़ क्यों होती है? वो नाराज़ भी तो हमें अच्छा नहीं लगता.
इस लड़की का मैं क्या करूँ, मुझे कोई समझ ही नहीं आ रहा. मालिक और मालकिन जी, मुझे माफ़ कर देना, छोटा मुंह बड़ी बात बोल रही हूँ. वो आपकी लड़की है, बचपन से उसने आपका प्यार देखा नहीं, आपने उसे समय दिया नहीं, आपने दोनों बच्चों को किसी बात के लिए समय दिया नहीं. बट अभी उसके शादी होने के बाद वो उसके ससुराल से मायके आई है, तो मायके में चार दिन के प्यार की भी वो आपको लगता नहीं कि उसको ज़रूरत है करके? अभी तो उसका ससुराल के पूरे लोग यहाँ आए हैं, सब क्या सोचेंगे कि हम यहाँ पे इनके घर पे आए मेहमान और ये जाके कहीं ऑफिस में जा रही है, तो उन्हें कैसा लगेगा? कुछ होता है ना, रिश्तेदारी भी कुछ होती है ना.
दाई माँ, मुझे भी बातें समझ में आती हैं, मैं वही सुलोचना को बता रहा हूँ, बट वो सुनने को कहाँ तैयार है. अभी मैं मुझे तो जाना ही है ना. हाँ, मैं कंपनी का सी ओ हूँ, हाँ, मैनेजर डायरेक्टिंग सुलोचना है, बट मेरी एक रिस्पॉन्सिबिलिटी ज़्यादा है ना.
तो क्लाइंट से बात मुझे ही करना है ना. हाँ, आपको तो ओनली साइन ही करना है, आपको थोड़ा बात करनी है. मुझे पूरा वो जो अपना मैनेजमेंट है उसको लेके चलना होता है ना, जो डायरेक्ट मैनेजर है उनसे बात करना है, सब मुझे ही देखना है ना. अरे बाप रे, फिर से वही बहस शुरू कर दी इन लोगों ने तो.
सांग माई, एवढे मोठे पैसेवाले लोक आहेत, तीन तीन गाड्या, एवढा मोठा बंगलो, आठ आठ नऊ नऊ नोकर आहेत घरात यांच्या, पण काय कामाची गोष्ट आहे माई? याच्यापेक्षा तर आम्ही पुरलो. हं, एवढा पैसा नाही आहे जेवढा जगायला आवश्यक आहे तेवढा पैसा आहे आमच्या घरी. पण सगळे आम्ही काही कार्यक्रम असला तर सुट्ट्या काढतो, हसून मिळून सगळे प्रोग्राम सेलिब्रेट करतो. एवढं मोठं भूतासारखं घर बांधून ठेवलं आणि त्या कंपनी कंपनीच्या मागं पाहतात नाही, हे हाव ते हाव हे हाव ते हाव. मग लाईफची जे खुशी आहे ते कधी जगाव? मेरा भी जाना जरुरी आहे. अरे आजी, कधी आल्या तुम्ही? या या या. बेटा, मी तुमच्या पूर्ण गोष्टी ऐकू राहिली ती. हां, तुम्हाला ज्या ह्या दाईमा तुमच्या समजू राहिल्या ते यांच्या गोष्टीत थोडासा बी संशय करू नका. हां, त्या एक्सपिरियन्सवाल्या बाई आहेत. तुम्ही भलेही कंपनी पाहिल्या असतील, पैसे पाहिले, रुतबा आहे तुमचा, सर्व गोष्टी आहे, पण त्या बाईचा तजुर्बा तुमच्या पैशापेक्षा आणि तुमच्या या घरापेक्षा लय मोठा आहे.
आजी, मी समजलो नाही, तुम्ही म्हणायचा प्रयत्न काय करताय?
बेटा, मी तुमच्या सर्वांच्या गोष्टी ऐकल्या, जुहीचं पण ऐकलं. हां, आता मला तुम्ही सांगा, तुम्ही एवढा पैसा कमवला, आदला कमवला, काहीचीच कमी नाही तुमच्या घरात नाही बेटा, सर्व काही आहे, देवाच्या कृपेनं सर्व आहे, तुमच्या मेहनतच्या कृपेनं सर्व आहे, सर्व तुम्ही केलं. पण बेटा, हां, या पैशाचबरोबर तुम्हाला लेकाची मवा मया ममताही असायला पाहिजेत. हं? या फक्त पैसा असल्यानं संसार चालत नाही. पैसा नसला तरी माणूस गुजारा करून घेते, पण एकामेकाला टाईम नाही, समय नाही, हां, रिश्तेदारी नाही. काही काही लाईफमधल्या छोट्या छोट्या गोष्टी असतात म्हटलं, त्याचं सुख पाहिजे असते माणसाच्या जीवनाले. तुमच्या जीवनाले सुख आहे का? हां, दिवस रात्र पैशाच्या बाबत विचार करता, हे कमवणं आहे, तिथं जाणं आहे, हे सी ओची मीटिंग आहे, ते मीटिंग आहे, यू एसचे आहेत, लंडनचे आहेत, हां, कुठून कुठून तुमचे क्लायंट येत आहेत, धमकं येत आहे, कंटिन्यू तुम्ही त्यात गुंतलेले आहे. तुम्ही ना लेकराचं बचपन पाहिलं, ना लेकराच्या खुशा पाहिल्या, ना लेकराचं लग्न काय, हां, हॉटेल केले, तिथे गेले, बस पैसे देऊन दिले, झालं, सगळं तिकडंच करता. ना कोणत्या रसमा ना रीतिरिवाज, मनाची खुशी कुठे आहे तुमच्याजवळ? हां, तसं म्हटलं तर तुम्ही अमीर ले हा, पण मनानं आणि एकदम गरीब हा माझ्या हिसाबानं. बापा, म्या जेवढी दुनिया पाहिली बेटा, त्याच्या अनुभवावर तुम्हाला सांगू राहिली मी. माणसानं म्हटलं कितीही पैसा कमवला ना तरी कमच वाटते, तुम्ही कितीही कमवा. आता आम्हाला हां, आमच्याकडे एवढा पैसा नाही आहे, पण आम्हाला तुमच्यावरचा पैसा पाहून असं वाटते की बापा तुम्ही लय अमीरा, लय अमीरा. पण आज मी जे पाहिलं त्यानुसार मला वाटतं तुम्ही सर्वात गरीब आहात.
आजी, पण असं का असं का बोलत आहे तुम्ही?
अरे बाबा, तुमच्या लेकरांना धन दौलत ऐश्वर सगळं पाहिलं लहानपणापासून, तर त्यांना या गोष्टींचा मोह आहेच नाही. तुमच्या पोरीला उलचं गर्व नाही आहे का बरं? तिनं ते लहानपणापासून पाहिलं. हां, एकदम अशा लक्झरीस लाईफमध्ये जगलेली मुलगी तुमची. पण तरीसुद्धा म्हटलं आम्ही मिडल क्लास आहोत, आमच्या घरी एवढं नाही आहे. घर दार आहे, ट्रॅक्टर आहेत, वावर आहे, दुकान आहे मोठी आमची, सगळं आहे आमच्या घरी. पण तुमच्यासमोर आम्ही काहीच नाही आहो बरं. तसं म्हटलं ना तर तुमच्या घरासमोर आमचं घर काहीच नाही आहे, तुम्ही पाहिलं असेल ना. पण तरीसुद्धा तुमची पोरगी आमच्या घरात किती थाटानं संसार करू राहिली. हां, तिच्या चेहऱ्याची खुशी पहा. हां, कधीतरी म्हटलं तिनं की माय मायबापाच्या घरी आहे, माय मायबापाच्या घरी ते आहे, पण तिनं कधीच म्हटलं नाही. कारण असं आहे की ती अशा मायच्या प्रेमाले, बापाच्या प्रेमाले, हां, घरातले जे सदस्य आहेच किती तुम्ही चौघजण होते, हर गोष्टीसाठी ती पोरगी प्रेमासाठी तरसलेली आहे. तिने एक एकटं पण काटलेलं आहे. हां, म्हणून तिला आमच्या घरात सगळ्यापासून प्रेम मिळालं. तिला मायापासून एक मायाची ममता मिळाली, नवऱ्याचं प्रेम मिळालं, हां, देराण्या जेठाण्यापासून तिला बहिणींचं प्रेम मिळालं. तिनं ते प्रेम पाहून ती एवढी खुश आहे की तिला तुमच्या ह्या ऐश्वर्याचं ह्याचं काहीच वाटत नाही. म्हणून त्या पोरीला काहीच गर्व नाही आहे. पण आमचे आम्ही कितीही प्रेम केलं पण मायबापांचं जे प्रेम आहे अंदूरचं ते आम्ही कुठं ना कुठं द्यायला कमी पडतो. कोशिश आमची पूर्ण असते पण आम्ही कुठं ना कुठं कमी पडतो. तर तुम्ही हे जे पैसे कमावले बेटा, याचं काही मोल नाही आहे लेकांसमोर. आजी तुम्ही खरंच बोलत आहात. मला वाटत नाही की तुमच्या गोष्टीत खूप सच्चाई आहे. हं, आम्ही कधीच लेकरांकडे ध्यान दिलं नाही. सर्व कंटिन्युअसली पैसे पैसे, company, deal deals deals deals, बस त्याच्यातच गेलो आम्ही.
खरंच आजी, हं, पैसा माणसाला एवढाच हवा आहे की ज्यांना आपण खुश राहू शकू. एवढा पैसा असून काय कामाचा? आमच्या मनाला खरंच खुशी नाही आहे. ना कोणत्या रिश्तेदाराकडे जाणं, ना कुठं काही कोणत्या ओकेजन फंक्शनमध्ये नाही जाणं. बस मोठे मोठे लोक आहेत त्यांच्या फंक्शनमध्ये जाणं, ज्यांना आपण ओळखत नाही, फक्त डीलसाठी त्यांच्याशी बोलतो. म्हणजे आपले जवळचे नातेवाईक आहेत, लग्न कार्य आहेत, त्यात जाणं नाही, कोणाला घरी येणं नाही, बोलणं नाही. हं, अशी पण लाईफ खरंच काय कामाची?
आता बाबू तू आहे माणूस, हां, तू हे नाही म्हणत मी काही, तुले काम करणंच आहे, प्रत्येक माणसाला काम करणं आहे. पण बाई सुलोचना, हां, तू नाही सोबत नाही असं. हां हां तू बिझनेस वुमन आहे, पण कसं आहे माहिती आहे का, बाईच्या जातीने काम केलं तर बाईच्या जातीला दुसरे पाहा लागते ना. आता भले जीवीचे बाबा, हां, हा पोरगा चालला ड्युटीवर, ते काय सी यू आहे का काय बाई आपल्याला समजत नाही माहिती एवढं. कंपनीच्या अंडर आहे म्हणजे पुरी कंपनी, तर बाई याचं काम आहे. आता तू आहेस बाई माझ्या घरातली, हां, करती सवरती बाई तूच आहे ना घरातली. आता सगळे नोकऱ्यांच्या भरोशावर तर होऊ शकत नाही तेवढं मोठं घर. आता आम्ही ती आहे, ती बाई आहेत, हां, तुझ्या बाई आलेले आहेत, पण त्यांचा काही मानसन्मान आहे की नाही बाई? हां, मानसन्मान आहे की नाही? मला नाही बाई कोणत्या मानसन्मानची गोडी नाही आहे मला. हां, मी डाऊन टू अर्थ बाई आहे, माझ्या मनात इगो नाही, माझ्या मनात काहीच नाही कोणाबद्दल. मला वाटते सगळे चांगले आहेत, माझ्या लेकासारखे आहेत तुम्ही, मला थोडं तुमच्यापासून मानाची अपेक्षा आहे. हो हो आजी, तुम्ही बरोबर बोलल्या, काही चुकीचं नाही बोलल्या आजी, खरंच खरं बोलत आहे तुम्ही. मला तुमच्या सर्व गोष्टी पटल्या. कदाचित माझे जवाई आलेले आहेत, माझ्या मुली, हां, तुम्ही आल्या, तुमचं ध्यान लक्ष ठेवणं माझंही काम आहे. हां, बरोबर आहे आजी, मी जोपर्यंत तुम्ही इथे आहे तोपर्यंत ऑफिस अटेंड नाही करत आता. हां, मी काय म्हणते जीवीचे पप्पा, तुम्ही जा ऑफिसला, पण मी नाही जात बाबा, मी माझ्या मुलीला प्रेम देते आणि माझं घर सांभाळते आता. हो बरोबर बोलली. मी असं नाही म्हटलं बरं तुला की तू कामच करू नको, तुझं फॅशन आहे. हां, पण कसं आपले जिम्मेदाऱ्या म्हणजे जे जिम्मेदाऱ्याच आहेत ना, जवई आहेत, इना आहेत, इवाई आहेत, हां, पाहुणे आलेले आहेत घरी तुमच्या, देव उतरले तुमच्या घरी, हां, यांच्याकडे पण लक्ष देणं आहे ना. याला माणुसकी म्हणता येणार का? तुम्ही दोघे जण घराबाहेर पडून गेले असते कंपनीमध्ये तुमच्या. हां, मग आम्ही पाहुणे पाहुणे घरात राहिलो असतो तर आम्हाला काय वाटलं असतं? चांगलं नसतं वाटलं ना ते. हो हो, सॉरी सॉरी आजी, मला समजलं. बेटा मला सॉरी नको म्हणू, सॉरी जुहीला म्हणायची आवश्यकता आहे, मला नाही. ते तुमची मुलगी आहे, तिला तुम्हीच समजू शकता आता.
हो हो, जुवी संग बोलायला लागेल आम्हाला, जुवीला माफी मागायला लागेल. पोरगी आहे तर काय झालं? खरं खरं आजी तुम्ही आमचे डोळे उघडले पण.
चला मग, कसा उशीर करताय, चला पोरीजवळ.
जुही, ए जुही, काय झालं? काऊन रडत आहे तू?
मुकेशजी, चला आपण इथे राहून आता, बस झालं, दोन दिवस राहिलो ना आपण. चला आता पॅकिंग करा, आपल्या घरी जायचं रिटर्न. मी माझं माहेर समजून इथे आलेली आहे, पण इथं मला माहेरासारखी काही गोष्ट दिसतच नाही आहे. माझे आई वडील फक्त निरा पैसे पैशाच्या मागे आहेत, हां? त्यांना काही घेणं देणं नाही. पाहुणे आले, कोण आलं, जवई आले, हां, लोक म्हटलं किती सोय करतात, हां, सगळं काय पैसा असतो नाही काही. माझ्या आई वडिलांना ते कधीच गोष्ट करणार नाही. आपण काही इथं, माझा परिवार काही इथं तुकडे तोडायला आला का? हं, माझ्या माहेरी तुकडे तोडायला आला का माझा परिवार? मी किती उमेदाने माझ्या घरी आली होती. मला वाटलं इथे मान सन्मान होईल, सर्व गोष्टी होतील, पण ते तर माझ्या आई वडिलांना फक्त त्यांच्या कामाशिवाय काही दिसतच नाही. मुकेशजी चला बॅगा पॅक करा, चला आपण निघून जाऊ आता. चला सगळ्यांना सांगून द्या, ताईला, दादाला, आईला, बाबाला, सर्वांना सांगा, चला आपण रिटर्न चला जाऊ घरी आपल्या.
अगं बेडे, काय झालं? झालं तरी काय?
जवळ पहा, तिला नका विचारू, आम्हाला विचारा. आम्ही हो तिचे, आम्ही तिच्या तिचे गुन्हेगार आहोत. हां, तिला नका विचारू. जुही, हे जुही. मम्मी माझ्याशी बोलू नका कोणीच तुम्ही. मला माझ्या सासरी जायचं आहे, मला नाही थांबायचं माहेरी आता. मला माहेराची गोड नाही आता, मला माझ्या सासरला जायची आहे, जायचं आहे. मुकेशजी चला तुम्ही लवकर बॅगा पॅक करा. होय पोरी जुही, हां का व लय म्हणून ती मला माहेरी जायचं आहे, मला माहेरी जायचं आहे. तिला उड्या मारेल ती बहीण. आता माहेरी आली तर म्हणते आता सासरी जायचं आहे. कशी पोरगी आहे व. हो आजी, मला माझं सासरच आवडते आता. मला माहेरी यायची काही अपेक्षा नाही, काही मला उल्हासही नाही, खुशी पण नाही आता यायची. मला माझं सासरच चांगलं आहे. पोरी जुही बघतो सरी बेटा माझ्याकडे एक बार बघतो सही.
जुही, मम्मी काय म्हणते ऐकून तर घे, ऐकून तर घे मम्मीचं. हे जुही, पुरी बेटा इकडे बघ ना, मी बेटा इकडे बघ ना.
मैलाडो बेटा, आम्हाला कळलं तुझ्या मनात काय होतं. आम्ही कधीच समजायचा प्रयत्न नाही केला, पण आता जे गेलेला टाईम आहे बेटा तो आम्ही आणू शकत नाही. आणि आम्ही जे पण केलं बेटा हे तुमच्या खुशीसाठी केलं. हां, पैसा आदला, गाड्या, इतकी मोठी इस्टेट कमवली, ही आमच्यासाठी कमवली का बेटा? हां, आम्ही दिवस रात्र मेहनत केली पण तुमच्यासाठी केली, आमच्यासाठी काही नाही केली आम्ही. आम्हाला वाटलं की आमच्या लेकरांचं फ्युचर हे ब्राईट असायला पाहिजे, त्यासाठी केली. हो मम्मी, पण मम्मी सर्व काही पैसे नसतात ना, सर्व काही पैसे नसतात. आम्हाला तुझी ममता मिळालीच नाही. तू कंटिन्युअसली तुझ्या जॉबमध्ये बिझी, पप्पा पंधरा पंधरा दिवस घरी नव्हते येत. आम्ही तर आमच्या लहानपणी पाहिलंच नाही. जसे आता लेकरं आपल्या आईवडिलांसंग खुश राहतात, त्यांच्या आईवडील त्यांना इथे घेऊन जात होते, पार्कमध्ये घेऊन जात होते, इथे घेऊन जात होते, तिथे घेऊन जात होते. तुम्ही कधीच सोबत नाही आले. फक्त दाईमाई दा दाईमा आणि अजून कोणी सोबत यायचं फक्त. येतपर्यंत तुम्ही पेरेंट्स मीटिंगला पण येत नव्हते. पण मी कधीच त्या गोष्टीबद्दल विचार नाही केला होता. आम्ही पाहायचो दोघे बहीण भाऊ लोकांच्या यांना, पण तिथं चुप राहून जायचो. असं वाटतं की आपण एक आपले आईवडील दोघं पण, एक मम्मी बिझनेस वुमन आहे, पप्पा पण बिझनेसमॅन आहे, आपल्या नशिबात ते नाही आहे. पण मम्मी माझी गोष्ट अलग होती, मी समजून घेतलं, मी तुमची मुलगी आहे. पण माझे सासाचे लोक, माझी आजन सासू, माझी सासू, माझी मावा सासू, माझे जेठ, माझं देवर, माझी जेठानी देराणी, लेकरं, माझी ननद, माझा पूर्ण परिवार इथं आलेला आहे आता.
आता तरीसुद्धा तुम्ही सकाळीच तुम्ही तुमच्या कंपनीच्या कामावर म्हणजे तुमच्या कंपनीमध्ये चालले. हो, मला माहीत आहे तुमच्यावर खूप मोठ्या मोठ्या रिस्पॉन्सिबिलिटी आहेत, पण मम्मी त्याचबरोबर आम हे माझे जे माझ्या घरचे जे लोक आहेत ते ह्या रिस्पॉन्सिबिलिटीपेक्षा मोठे आहेत ना. हं? तुमची टीम आहे पूर्ण, ते हँडल करू शकते, पण माझ्या घरचा जो परिवार आहे हा नेहमी नेहमी येणार आहे की इथे आपल्या घरी? मी लेकबाई आहे तुमच्या घरची, आठ दिवस सुख घेण्यासाठी आलेले आहे. हं, मी नाही तर माझा परिवार पूर्ण आलेला आहे. हं, पण मान सन्मान पण असतो ना, पैसे सर्व काही नसते. जुही बेटा, जे झालं ते झालं. हं, मी सर्व गलतीसाठी आता तुझ्याकडून माफी मागते, मी पण आणि पप्पा पण. पण आता जे झालं ते सुधारू शकत नाही, पण यापुढे बेटा तू आता कधी पण येशील ना, तुला हे घर तुझं माहेरच दिसेल. मला माझं रिस्पॉन्सिबिलिटी आहे कंपनीसाठी तर आहे, पण माझ्यासाठी तू आणि तुझा परिवार आला आमच्या घरी, हं, ही पण माझी एक मोठी रिस्पॉन्सिबिलिटीच आहे ना. मला आजींनी सर्व समजून सांगितलं आणि माझे डोळे खुलून गेले. हं, बेटा तू टेन्शन नको घेऊ आता. हं, जोपर्यंत तुम्ही आहे ना सगळ्यांची खातिरदारी करते, टेन्शन नको घेऊ काहीच तू आता.
हो पोरी, हं, आता मी पण आजच्या दिवस अं, माझ्या आपले जो क्लायंट येणार आहेत हं, विदेशवरून, त्यांना हँडल करतो. मग मी पण हं, तुमच्या सेवेदारीत लागतो, मग चांगला आहे. बघ बरं जुई, एवढे मोठे बिझनेसमॅन पाय आमच्या सेवेदारीत लागत आहे म्हणते, अजून काय पाहिजे? हां, बघ ना किती परिवर्तन आले तुझ्या आई वडिलांनी.
भाग्यशाली आहे जुही, इतके चांगले प्रेम करणारे आई वडील भेटले तुला बेटा. हा खरंच भाग्यशाली आहे हो तू एवढी. <laughs> मम्मी बघ वेडी, आता गेलो मा ऑफिसला गेलो तरी रडते. आता मी म्हटलं की ठीक आहे बाबा, मी तुझ्या पुऱ्या परिवाराची रिस्पॉन्सिबिलिटी घेते, आता तरी पण रडत आहेस तू. वेडे हस ना. <laughs> Thank you so much mummy papa. हां, मला माझ्या मनात जितकं पण आता गिल्ट होतं ना ते पूर्ण निघालं. मी खूप खुश आहे आज की मला खरोखर वालं जे माझं माहेर आहे ना ते मला परत मिळालं. मी खूप खुश आहे mummy. Thank you so much, thank you so much papa आणि mummy. Thank you so much आम्हाला नाही, हं, आजीला म्हण, आजीने आमचे डोळे उघडले. मला thank you नको म्हणू, तुला जीवी माझ्या काम पडतच आहे ते, किती बार thank you म्हणशील? हं, माझं कर्तव्य होतं, मी ते पार पाडलं. <laughs> हो हो, आजीला thank you नाही म्हणणार मी, आजी तर माझी बेस्ट फ्रेंड आहे. का काय आजी बेस्ट फ्रेंडला कोण thank you म्हणते का? हां बरं बरं बोलली मैना सून, आम्ही सुना आजीचं नातं नाही आहे, बेस्ट फ्रेंड आहो आम्ही. बेटा जी ऐसे हमेशा खुश रहो. जूही के चेहरे पे हंसी देख के कितना अच्छा लग रहा है मुझे. भगवान करे जूही सदा ऐसे ही खुश रहे, इसके खुशियों को किसी की कभी नज़र ना लगे.